अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे आणि याची पूर्णपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. कॉन्ट्रॅक्टर कोण होता, अशी घटना झालीच कशी? जेव्हा तुम्ही एवढं मोठ्या माणसाचं, म्हणजे छत्रपती हे आपलं दैवत आहे, आपल्या दैवताचं जेव्हा आपण तिथे एवढं मोठं त्यांचा स्मारक आपण तिथे उभं करतो, त्या स्मारकाच्या इथे या सगळ्या गोष्टींचा विचार केला नव्हता या सरकारने. जेव्हा या देशाचे प्रधानमंत्री तुम्ही त्याला बोलवता त्या कार्यक्रमासाठी, एवढं मोठं स्मारक होतं तेव्हा पाऊस, उजेड सगळ्याचाच याचा काही प्लॅनिंग केलं नाही या सरकारने? त्यांच्याच काळात झालेलं आहे ना. कोण होता, याचं डिझाईन कोणी केलं, ह्याचं म्हणजे त्याचा कॉन्ट्रॅक्टर कोण होता, त्याचं काही सीझनल याचा विचार केला नाही का या सरकारने? अशा निष्क्रिय आणि असंवेदनशील सरकारचा मी जाहीर निषेध करते. मग छत्रपतींचं स्मारक असेल, महिला सुरक्षितता असेल, महागाई, बेरोजगारी आणि यांचा प्रचंड भ्रष्टाचार पूर्णपणे आदरणीय पवारसाहेब म्हणतात हे खरंय, हे सरकार बदललंच पाहिजे.
ताई, तुम्ही एक मगाशी ट्विट केलं आहे की पुरंदरचं प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन होते. मी आणि संजय जगतापांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले होते, परंतु माजी मंत्र्यांच्या उपस्थितीत उपमुख्यमंत्री त्याचं उद्घाटन करतायत.
होय, खरंय, मला शॉकच होता. मला 1 वाजता कळवण्यात आलं, मी दौंड तालुक्यात होते, मला 1 वाजता फोन आला की 5 वाजता उद्घाटन आहे. म्हणलं मी पोहोचणार कशी, इच्छा असली तरी. आणि एक दिवसाचा तरी वेळ दिला, कारण का ज्यांना वेळ दिलेला असतो कार्यक्रमाला त्यांचा तरी मान सन्मान केला पाहिजे ना. आणि आमचं म्हणणं आहे की साधारणपणे एका सशक्त लोकशाहीमध्ये स्थानिक आमदार आणि खासदार यांना कळवायला पण नको. 4 तास आधी आम्हाला कळवलं की कार्यक्रम आहे आणि या. माझं काय म्हणणं आहे, आम्हाला आनंद आहे कोणीही त्याचा, म्हणजे मला आणि संजय जगतापांना उद्घाटनाला बोलावं असं आमची कुठलीही अपेक्षा नाही. उद्घाटन जरूर त्यांनी घ्यावं, क्रेडिटही त्यांनी घ्यावं, पण संजय जगतापांनी आम्ही अनेक वेळा पत्र लिहिली आहे, त्याचा फॉल आम्हाला आनंद होईल ना. आम्हाला बोल, काल जरी आम्हाला कळवलं असतं तरी आम्ही कार्यक्रम रद्द करून आम्ही समजू शकतो की या देशाच्या DCM 2 यांचा वेळ आमच्यापेक्षा नक्कीच जास्त महत्वाचा आहे, मान्य आहे आम्हाला ते. पण DCM 2चा जेव्हा कार्यक्रम कलेक्टर ऑफिस घेतं, आम्हाला 4 तास आधी कळवलं, फक्त 4 तास. 1 वाजता, मी माझा मोबाईल दाखवू शकते तुम्हाला, 1 वाजता मला निरोप आला की 5 वाजता या पुरंदरला. कसं जाणार हो? आणि एवढं करून आम्ही गेलो असतो तर कौतुक आणि आभारच मानले असते ना पुरंदरच्या मायबाप जनतेच्या. आम्ही थोडी विरोध करणार होतो.
डावललं जाते असं म्हटलं जातंय की.
शक्यता नाकारता येत नाही. याचं कारण DPDC मध्ये तुम्ही बघता, अमोलदादांनी जेवढा निधी आजपर्यंत मागितला आहे त्याला काट बसले, कॅन्सल. मी आणि अमोलदादांनी पत्रही लिहिलेली आहेत, माध्यमातूनही त्या स्टोरी झाल्या होत्या की आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, अमोल कोल्हे आणि मी लोकप्रतिनिधी आहोत, लोकांनी आम्हाला निवडून दिलं आणि आमच्या दोघांची घरची कामं नाही आहेत. तोही कुठला रस्ता आम्ही आमच्या घराचा मागतोय. सर्वसामान्य मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी एक प्रांजळ प्रयत्न मी आणि अमोलदादा करतोय. आणि पुरंदरमध्येही आमदारांना आणि मला 1 वाजता निरोप आला, 4 वाजता या, कसं जाणार आम्ही? आणि 24 तास तरी, म्हणजे असं राजकारण मी कधीच महाराष्ट्रात पाहिलं नाही. तुम्हाला आठवत असेल, मला असं वाटतं तेव्हा जिल्हा आदरणीय पवारसाहेब देशात मंत्री होते शेती खात्याचे, आणि मला असं वाटतं शिरूरला, I stand corrected, माझ्याकडून चुकीचंही असेल कदाचित हे, पण मला असं वाटतं तेव्हा आढळरावजी हे शिरूरचे खासदार होते आणि एका हॉलचं उद्घाटन होतं, त्या हॉलच्या उद्घाटनाला आदरणीय पवारसाहेब जाणार होते आणि तिथे मला वाटतं छत्रपती कुणाचं नाव का चव्हाण साहेबांचं नाव देणार होते मला वाटतं त्या हॉलला जिल्हा परिषदमध्ये. आणि जिल्हा परिषदच्या हॉलच्या ओपनिंगच्या वेळेस आधी सगळ्यांनी कार्यक्रम अति रितसर सगळ्यांना इन्व्हिटेशन्स पाठवली होती, पण त्या कौशिलेवर आढळराव पाटलांचं नाव नव्हतं. त्याच्यामुळे त्यांनी आदरणीय पवार साहेबांना एक फोन केला की माझं नाव त्याच्यावर नाहीये. साहेब म्हणले तुम्ही स्थानिक खासदार आहात, तुमचा मान सन्मान झालाच पाहिजे. आणि आदरणीय पवारसाहेब त्या कार्यक्रमाला गेले नाहीत. तेव्हा आढळराव पाटील हे खासदार होते, जरी वेगळ्या विचाराच्या पक्षात ते असले तरी ते तमाम शिरूरचे लोकप्रतिनिधी होते. लोकप्रतिनिधीचा मान सन्मान हा केलाच पाहिजे आणि तो आदरणीय पवार साहेबांनी त्या दिवशी आणि अनेक वेळा केलेला आहे. सत्तेत आम्हीही राहिलेलो होतो, पण असं राजकारण खरंच कधी पाहिलं नाही.
ताई, दुसरीकडे पक्षासंदर्भात प्रश्न विचारतो की गेले अनेक अनेक दिवसापासून जयंत पाटील असतील किंवा काही जे नेते आहेत ते भाजपच्या नाराज किंवा भाजपच्या नेत्यांशी गाठीभेटी वाढलेले. कसं काल मदन भोसलेंची देखील भेट घेतली होती, जनता इन्कमिंग सुरू आहे.
मला खरंच याचं काही माहिती नाही, बघूया पुढे. आता तर आम्ही महाराष्ट्रात प्रचंड जास्तही पाऊस झालाय, त्यांनीही नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर महागाई, बेरोजगारी आणि महाराष्ट्रात होणारा प्रचंड भ्रष्टाचार, इतक्या केसेस आमच्या समोर येतात आणि त्यातून पुढे ढकलतायत हे विधानसभा. विधानसभा झाली असती तर किती प्रश्न सुटले असते, पण अर्थातच हे विधानसभेचा पुढे जितकं ढकलता येईल तितकं ढकलतायत जाण्याचा प्रयत्न करतायत. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज म्हणजे राज्यासमोर दोन मोठी आव्हानं आहेत. एक म्हणजे महिला सुरक्षितता, आणि आज दुर्दैवाने छत्रपतींचा जो पुतळा कोसळलाय, म्हणजे मला विश्वासच बसत नाही की महाराष्ट्रात अशी घटना घडूही शकते. त्यामुळे हे दोन अतिशय मोठे प्रश्न राज्यासमोर आहेत. सरकार करतंय काय? म्हणजे आज मला किती पालक, मी एक शाळेतही गेले होते डोरलेवाडीला, तिथेही मला काही पालक आणि शिक्षक भेटले की ताई अस्वस्थता आहे. मध्ये दौंडला मी परवाच्या दिवशी गेले होते, तिथेही पालक मला सांगत होते की अस्वस्थता आहे. लोक म्हणतायत की आम्हाला 1500 रुपये नको, आम्ही 2000 रुपये देतो, पण आमच्या लेकी सुरक्षित ठेवा. अशी भावना सातत्याने समाजात दिसते. त्यामुळे महिला सुरक्षितता, आणि त्यातून काल तर भयानक घटना पुण्यात, कोयता गँगबद्दल मी सातत्याने बोलते. आता ती कोयता गँग ही पोलिसावर हात म्हणजे कोयता चालवते. म्हणजे पोलिसावर जर असे अत्याचार, अन्याय, अटॅक होत असतील तर सर्वसामान्य माणसांनी करायचं काय, जगायचं कसं? म्हणजे गुंडांचं राज्य झालंय महाराष्ट्र. म्हणजे आपल्या लेकी सुरक्षित नाहीत. अहो, आमचा पोलीस ज्याच्या वर्दीबद्दल आम्हाला जन्मापासून सार्थ अभिमान आहे. कुठल्याही लहान मुलाला विचारा की तुला मोठेपणी काय व्हायचंय, तो म्हणेल डॉक्टर, पोलीस नाहीतर शिक्षक. एवढा अभिमान आहे आम्हाला आमच्या पोलिसांचा. आणि त्या पोलिसावर अशी कोयता गँग कोयता चालवते, मग राज्याचे गृहमंत्री करतायत काय? हाच पण प्रश्न आहे ना. त्यांनी नैतिकता दाखवावी आणि राजीनामा दिला पाहिजे. ना मुली सुरक्षित आहेत ना पोलीस सुरक्षित आहेत, कशाची तरी जबाबदारी घ्या हो.
मुख्यमंत्र्यांनी मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केली होती आणि त्या संदर्भात अनेक देखील म्हणजे व्हायरल होत आहेत की रात्रीतच रस्ता केला किंवा अशा काही गोष्टी म्हणतात.
मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याआधी रस्ता करण्यात आला.
अहो, किती वर्ष प्रलंबले. आता विधानसभा आली आहे, त्याच्यामुळे बरीच काय काय गोष्टी दिसतील तुम्हाला. आता इतके वर्ष ते काम चाललंय. त्या राज ठाकरेंच्या लेकांनी तर तिथून पदयात्रा काढली होती, बरोबर आहे ना? अमित ठाकरे तिथून पदयात्रा केली होती, तेव्हा कसं काय यांना सुचलं नाही? आताच कसं सुचलं जेव्हा आचारसंहिता एक सगळी जुमलेबाजी हो, की काय काय जुमलेबाजी करतील याची.